नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला गावठी मुगापासून का नाही मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर अशी बारीक एकदम आहेत बघा हे मूग, गावरान मूग म्हणतात ह्याला, अशा पद्धतीत. आणि एक वाटी घेतलेलं आहे भरून. आता ह्याला काय करते माहिती आहे का, चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं, चोळून चोळून पाणी टाकून स्वच्छ धुवून घेते. आता हे कसं माहिती आहे का, 4 ते 5 लोकांना पुष्कळ होतं, तर मी पहिले हे धुवून घेते. स्वच्छ धुवून घेतल्यात बघा 1 ते 2 पाण्यानं, एकदम बारीक असे नाजूक आहेत. मुगाच्या तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तर ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. 1 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. मुगापेक्षा थोडं कधी पण जास्त टाकायचं. त्यात टाकणार आहे मी 1 तेजपत्ता, त्यात टाकायचे एक छोट्या आकाराचं स्टार फूल, मोठं असलं तर अर्ध जरी टाकलं तर चालेल. एक तुकडा दालचिनीचा आणि एक टाकणार आहे फोडून अशी घेतलेली आहे बघ साधी विलायची. त्यात टाकणार आहे एक छोट्या आकाराचा कांदा तुकडे करून घेतलेले आहेत. त्यात टाकणार आहे एक छोट्या आकाराचं टोमॅटो. त्यात टाकायचं आपल्याला थोडीशी हळद. त्यात टाकणार एकदम थोडंसं मीठ, जास्त टाकायचं नाहीये. मिक्स करून घेऊया. आणि ह्याचं काय करणार आहे माहिती आहे का, मीडियम गॅसवर कुकरला 5 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत बघा, थंड झालेल्या आहेत. थंड झाल्यावरच खोलायचं बघा, एकदम मस्त असे 5 शिट्ट्यामध्ये स्मूथ अशी शिजली जाते. पाणी थोडंसं जास्त टाकलं तरी चालू शकते. मी एकच ग्लास टाकलं होतं. त्याच्यामध्ये आता आपण जेव्हा आपण पाणी वापरू का नाही तर कोमट पाणी वापरायचं. एक ग्लास अजून एक ग्लास मी टाकलेला आहे. आणि ह्याला काय करते, जरा थोडंसं फिरक्यानं घुटून घेते. हलकंसं मी घुटून घेतलेलं आहे. तुम्हाला एकदम जर गाळ करायचं असेल ना तर तुम्ही करू शकता. मला थोडंसं असंच पाहिजे, कारण की आपण अजून फोडणी करणार आहे, त्यानंतर अजून उकळल्यानंतर अजून गाळ होईल. तर तुम्हाला जर एकदम गाळ पाहिजे असेल तर थोडंसं जास्त हलवून घ्यायचं. मी थोडंसंच हलवून घेतलेलं आहे. आता मी एका वाडग्यामध्ये वतून घेते, कारण आपण ह्याच्यातच फोडणी करणार आहे. कुकर ठेवलाय गरम करायला, गॅस आहे मीडियम. आता आपण ह्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेलाच्या जागी तुम्ही फोडणी तुपाची जरी दिली तरी चालेल. आणि तेल चांगलं गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी आणि मोहरी चांगली फुटून देऊया. मोहरी चांगली बघा फुटली गेलेली आहे. त्यात टाकायचं जिरं, त्यात टाकायचं आपल्याला कढीपत्ता आणि त्यात टाकायचे 1 चमचा आलं आणि लसूण असं कुटून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही पेस्ट पण टाकू शकता. फोडणीमध्ये थोडंसं तुम्ही हिंग जरी टाकलं तरी पण चालू शकतं. आता याला चांगलं भाजून घेऊया पहिलं. मस्त असं बघा भाजलं गेलेलं आहे, कलर चांगला आलेला आहे भाजलेल्याचा. ह्यात थोडीशी टाकायची हळद, त्यात टाकणार आहे मी थोडीसा कोथिंबीर, त्यात टाकणार आहे कांदा लसूण मसाला 1 चमचा, छोटा 1 चमचा गरम मसाला पावडर, छोटा 1 चमचा जिरे धने पावडर. आता हे काय करते, चांगलं असं मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे ओतून घेऊया आणि मिक्स करून घेऊया पहिलं. मस्त असं बघा मिक्स केलेलं आहे. गॅस आहे मीडियम. त्यात टाकणार आता त्याच वाडग्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलं होतं कोमटच. आणि आपण शिजवताना थोडंसं मीठ टाकलं होतं, तर आता थोडंसं टाकायचं, म्हणजे चव बघून टाका. हलवून घेऊया आणि याला चांगलं आता उकळून घेऊया. मस्त असं बघा एक 5 ते 7 मिनिट मी चांगलं उकळून घेतलेलं आहे.
एक तर छान असं चविष्ट झालेलं आहे. आता या पावसाच्या दिवसात गरम गरम भाताभर, भाकरीभर, चपातीभर, जसं तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपातीभर खाऊ शकता. एक नंबर चव येईल ह्याची. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.